अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे भगवान शंकराच्या पिंडीवर रुद्राभिषेक करताना कोणत्या सेवा कराव्या आणि श्रावणात रुद्राभिषेक करताना या दहा महत्त्वाच्या गोष्टी आणि त्यांचे खास लाभ. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. रुद्रसेवा. भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक करताना कोणते मंत्र स्तोत्र पठण करावे ते बघूया. श्री गणपती अथर्वशीर्ष एक वेळा, फलश्रुती वाचायची नाही. श्री सूक्त एक वेळा. श्री सूक्त वाचन करताना पंचामृत अभिषेक करायचा. महादेवाच्या पिंडीवर फलश्रुती वाचताना अभिषेक थांबवायचा. फलश्रुती वाचन करायचे. रुद्रपाठ वाचन शुद्ध पाण्याने करावा. रामरक्षा एक वेळा वाचावी. गायत्री मंत्र चोवीस वेळा बोलावा. महामृत्युंजय मंत्र अकरा वेळा. पंचप्रणयुक्त महामृत्युंजय मंत्र अकरा वेळा. अमृत संजीवनी मंत्र अकरा वेळा. संजीवनी मंत्र एक वेळा. शिवमहिम्न स्तोत्र संस्कृत किंवा मराठीत एक वेळा. श्री रुद्राध्याय संस्कृत किंवा मराठी एक वेळा. शिवकवच एक वेळा. श्री श्री कालभैरवाष्टक स्तोत्र एक वेळा. शिवहर शंकर नमामि शंकर हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो हा मंत्र अकरा वेळा जपावा. भगवान श्री शंकराच्या पिंडीवर एकशे आठ बिल्वपत्रे शिव अष्टोत्तर नामावली म्हणत व्हावी. अभिषेक करून झाल्यानंतर सर्वात शेवटी पिंड जागेवर ठेवून शिवअष्टोत्तर नामावली बिल्वपत्र वाहत म्हणावी. रुद्रवाचन का करावे? भगवान शंकर हे कुबेरांचे स्वामी तथा मालक असून ज्या घरात नित्य भगवान शंकराची सेवा होते तेथे आर्थिक स्थैर्य लाभते, कर्जबाजारीपणा कमी होतो. रुद्रवाचन करत असताना भगवान शंकराच्या पिंडीवर केला गेलेला अभिषेकाचे तीर्थ म्हणजे अमृतासमान आहे. सर्व प्रकारच्या आधीव्याधी, रोग व दोष या तीर्थाने नाहीसे होतात. असाध्य आजार बरे होतात. म्हणून कुटुंबातील सगळ्यांनी हे तीर्थ अवश्य घ्यावे. ज्या कुटुंबात व्यसनाधीन व्यक्ती आहेत तसेच तापट, रागीट, हट्टी, चिडखोर मुले आहेत अशा व्यक्तींना व मुलांना हे तीर्थ दररोज दिल्यास त्यांच्या स्वभावात नक्कीच बदल होतो. व्यसनाधीनता कमी होते. भगवान शंकर ही या सृष्टीची पितृदेवता असून दररोज नित्य रुद्रपठण केल्याने पितृदोषाची तीव्रता कमी होते. या सेवेने घरात सुख, समृद्धी व भरभराट निर्माण होते. भगवान शिव यांचा प्रिय महिना श्रावण सुरू झाला आहे. अठ्ठावीस जुलैला श्रावणातला पहिला सोमवार आहे. या दिवशी शिवभक्त मंदिरात पूजा आणि जलाभिषेक करण्यासाठी जातात. श्रावण महिन्यात रुद्राभिषेकाला विशेष महत्त्व आहे. रुद्राभिषेकात वापरल्या जाणाऱ्या दहा वस्तू आणि त्यांचे महत्त्व जाणून घेऊया.
दुधाचा अभिषेक. श्रावण महिना हा शिवाला सर्वात प्रिय आहे आणि या महिन्याच्या प्रत्येक सोमवारी जो कोणी शिवाला दुधाचा अभिषेक करतो, भगवान शिव त्यांची रिकामी झोळी भरतात आणि मूलबाळ होण्याची इच्छा असेल तर ती इच्छा देखील पूर्ण करतात. दह्याने रुद्राभिषेक. असे मानले जाते की जर भगवान शिवाला दह्याचा अभिषेक केला तर तुमच्या कामात येणारे अडथळे दूर होतात आणि तुम्हाला सर्व प्रकारच्या सिद्धीचा आशीर्वाद मिळतो. श्रावण महिन्यात भगवान शंकराला दह्याचा अभिषेक केल्याने सर्व प्रकारचे सुख मिळते. मधाने रुद्राभिषेक. शिवाच्या आवडत्या गोष्टीपैकी मध असलेल्या रुद्राभिषेकाला विशेष महत्त्व आहे. मधाने शिवाचा रुद्राभिषेक केल्याने व्यक्तीला आदर आणि उच्च दर्जा दर्जा प्राप्त होतो. यासोबतच शिवाचा मधाने अभिषेक केल्याने शुक्र ग्रहाचे अशुभ प्रभाव दूर होतात. अत्तराने रुद्राभिषेक. जे लोक झोपेच्या समस्येने त्रस्त आहेत किंवा त्यांना काही प्रकारचे मानसिक आजार आहेत, जीवनात एखाद्या प्रकारचा तणाव असल्यास अशा लोकांनी श्रावणात अत्तराने शिवाचा रुद्राभिषेक करावा. अत्तराने रुद्राभिषेक केल्याने तुम्ही जीवनात सुख, शांती, समाधान मिळवाल. तुपाने रुद्राभिषेक. श्रावण महिन्यात तुपासह शिवाचा रुद्राभिषेक करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे मानले जाते की तुपासह रुद्राभिषेक केल्याने तुम्हाला चांगले आरोग्य मिळते. जर एखादी व्यक्ती दीर्घकाळापासून एखाद्या आजाराने ग्रस्त असेल तर अशा लोकांनी श्रावणाच्या प्रत्येक सोमवारी शिवाला तूप अर्पण करावे. असे म्हणतात की असे केल्याने रुग्णाची स्थिती हळूहळू सुधारू लागते. गंगाजलासह रुद्राभिषेक. श्रावण महिन्यात गंगेच्या पाण्याने रुद्राभिषेक केल्याने लोकांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. असे मानले जाते की गंगेच्या पाण्याने रुद्राभिषेक केल्याने व्यक्तीला मोक्षप्राप्ती होते आणि जन्म आणि मृत्यूच्या चक्रातून मुक्ती मिळते. पंचामृताने रुद्राभिषेक. असे म्हणतात की श्रावणामध्ये शिवाला पंचामृत अर्पण करणे खूप शुभ असते. मनातील कोणत्याही इच्छेचा विचार करून जर पंचामृताने शिवाचा रुद्राभिषेक केला तर सर्व इच्छा पूर्ण होतात असा विश्वास आहे. उसाच्या रसाने रुद्राभिषेक. जर तुम्ही बऱ्याच काळापासून आर्थिक समस्येशी झुंज देत असाल किंवा तुमच्या हातात पैसे राहत नसतील तर श्रावण महिन्यात उसाच्या रसाने शिवाचा अभिषेक केल्याने तुम्हाला शुभ परिणाम मिळतात आणि तुम्हाला संपत्ती आणि सुख समृद्धी लाभते. पाण्याने रुद्राभिषेक. जर श्रावणामध्ये पाण्याने रुद्राभिषेक केले तर असे मानले जाते की व्यक्तीला खूप शुभ परिणाम मिळतात. असे म्हणतात की श्रावणामध्ये पाण्याने रुद्राभिषेक केल्याने एखाद्या व्यक्तीला ताप आलेला असेल तर त्यातून आराम मिळतो. मोहरीच्या तेलाने रुद्राभिषेक. मोहरीचे तेल देखील श्रावणामध्ये रुद्राभिषेक करण्यासाठी विशेष मानले जाते. असे म्हणतात की मोहरीच्या तेलाने रुद्राभिषेक करण्यापूर्वी ज्योतिषाचा सल्ला घ्यावा. तसेच श्रावणामध्ये मोहरीच्या तेलाने रुद्राभिषेक केल्याने शनीच्या अशुभ स्थितीतून समाधान मिळते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.